अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आयुष्यात धनलाभ होण्यासाठी, आपल्याकडे सदैव पैसा आकर्षित राहण्यासाठी, जीवनात असणारी जी गरिबी आणि दरिद्रता आहे ही कुठेतरी कमी होण्यासाठी आणि श्रीमंतीचे मार्ग आपल्या आयुष्यामध्ये चहूबाजूने सुरू होण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, ह्या दोन वस्तू आहेत ज्या तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायच्या आहेत. या दोन वस्तू सोबत ठेवल्याने किंवा या दोन वस्तू जवळ असल्याने तुमच्याकडे माता लक्ष्मी ही सदैव आकर्षित राहील. या दोनही वस्तूंमध्ये मनी खेचण्याची जी अट्रॅक्शन पॉवर आहे ही इतकी पॉवरफुल आहे की या दोन वस्तू तुम्ही जवळ ठेवल्यानंतर 24 तासांमध्येच याचा अनुभव यायला सुरुवात होईल. ज्यांच्याही आयुष्यातून गरिबी कमी होत नाहीये, कितीही काही केलं तरी दरिद्रता हटत नाहीये, त्या प्रत्येकाने आजपासूनच या दोन वस्तू आपल्या जवळ ठेवायला सुरुवात करा. सलग तुम्हाला 41 दिवस या वस्तू जवळ ठेवायच्या आहेत. 41 दिवसांच्या आत तुमचे दिवस बदलायला लागतील. तुमच्या घरामध्ये न येणारा पैसा किंवा अडलेला पैसा किंवा जिथे जिथे धनाचे मार्ग अडले होते ते सर्व मार्ग खुले होतील. शिवाय ज्या ज्या क्षेत्रांमध्ये सतत तुम्हाला अपयश येत होतं, मला बऱ्याचशा कमेंट्स नेहमीच असतात की ताई हातातोंडाशी आलेला घास निसटून जातोय, म्हणजे एखादं गाव 90% येते पण तिथून ते माघारी फिरून जाते. बघा, मग तुम्हाला कुठल्या परीक्षेतील ते यश असेल, मुलगी पाहण्याचा कार्यक्रम असेल, कुठल्याही कंपनीतील एखादं छोटं मोठं काम असेल, एखादं कॉन्ट्रॅक्ट असेल, एखादी ऑर्डर असेल, कुठलंही काम ज्यामध्ये सतत अडथळे येत आहेत किंवा सतत अपयश येत आहे, हे अडथळे दूर होण्यासाठी, अपयश संपवण्यासाठी आणि प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होण्यासाठी फक्त हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. ह्या दोन वस्तू तुम्ही जर तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली ना, तुम्ही ज्याही क्षेत्रात जाल, परीक्षेसाठी जाल 100% यश प्राप्त होईल, मुलगी पाहण्यासाठी जाल 100% तिथून तुम्हाला होकार येईल. ज्या ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला होकार हवा आहे किंवा ज्या ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला यशाची प्राप्ती हवी आहे त्या प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे जो घरात बरकत आणण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी आणि प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आता कुठल्या वस्तू आहेत, नक्की काय उपाय आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचंय, हा उपाय जो आहे तो कुठल्याही शुक्ल पक्षातील गुरुवारी किंवा शुक्रवारपासून सुरू करायचा आहे. शुक्लच पक्ष लागणार आहे. दोन पक्ष असतात, एक कृष्ण पक्ष आणि एक शुक्ल पक्ष. कॅलेंडर जे आहे त्यामध्ये तुम्हाला स्पष्ट तिथे तारखेच्या खाली दिलेलं असतं क्रू आणि शू. शू म्हणजे शुक्ल आणि क्रू म्हणजे कृष्ण पक्ष. 15 दिवस हे शुक्ल पक्षातले असतात तर 15 दिवस हे कृष्ण पक्षातले असतात. उपाय आणि सेवा करण्यासाठी शक्यतो आपण शुक्ल पक्ष वापरत असतो, म्हणून तुम्हाला या उपायासाठी शुक्ल पक्षातला कुठलाही शुक्रवार किंवा गुरुवार लागणार आहे. सगळ्यात पहिली जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे मोरपंख. बघा, मोरपंख ही आपल्या आयुष्यात अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, मनी अट्रॅक्शन करण्यासाठी किंवा इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी मोरपंखाचा उपाय हा अत्यंत प्रभावी आणि पॉवरफुल मानला जातो. एक मोरपंख घ्यायचा आहे आणि तुम्हाला त्याची राख करायची आहे. आता राख कशी करायची, तर तुम्हाला हे मोरपंख थोडंसं अगदी जाळायचं आहे आणि जाळल्यानंतर त्याची जी विभूती तयार होईल किंवा त्याची जी राख तयार होईल ती तुम्हाला एखाद्या कागदामध्ये घ्यायची आहे. कुठलाही कागद घ्या, लाल पिवळ्या रंगाचा कुठलाही कागद, काळा सोडून कुठलाही. त्या कागदामध्ये तुम्हाला ती राख ठेवायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. ठीक आहे, आपल्या घरामध्ये अंगणामध्ये जी तुळस असेल त्या तुळशीचं एक पान तुम्हाला घ्यायचं आहे. तुळस ही आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणते आणि आपल्या जीवनातील नकारात्मकता संपवून टाकते. बघा, तुळशीचे उपाय करून आपण दरिद्री संपवून जीवनात श्रीमंती आणत असतो. ज्या घराच्या दारात तुळस असते त्या घरात नेहमी बरकत आणि भरभराट असते. त्यामुळे आपल्याला तुळशीचे एक पान घ्यायचं आहे. या दोन गोष्टी तुम्ही घेतल्या की त्या कागदाची पुडी करायची आहे. पुडी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि श्री कृष्णांचा कुठलाही मंत्र येत असेल तो मंत्र किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 51 वेळा जप करायचा आहे. मंत्र 51 वेळा म्हणून झाला, ही पुडी अभिमंत्रित करून झाली की त्याच्यानंतर या पुडीला लाल रंगाचा जो आपला धागा असतो, म्हणजे लाल पिवळा कलाव असेल किंवा लाल रंगाचा रेशमी धागा असेल, हा धागा तुम्हाला त्या पुडीला 3 वेळा किंवा 5 वेळा, 7 वेळा किंवा 11 वेळा गुंडाळायचा आहे. आता ही जी तयार झालेली पुडी आहे ही तुम्हाला तुमच्या खिशात ठेवायची आहे. हिचा संपर्क सतत तुमच्या शरीरासोबत असला पाहिजे, म्हणजे ती तुमच्या शरीराला घासली पाहिजे अशा पद्धतीने ती जवळ ठेवायची. आता पुरुषांना ते शक्य आहे कारण त्याचे खिचे किंवा ट्रॅक वगैरे असतात त्यामध्ये खिचा असतो. महिलांना थोडंसं जड जाईल, तुम्ही पर्समध्ये ठेवली तरीही चालेल, पण पुरुष जर हा उपाय करत असतील तर त्यांनी आपल्या खिशातच ही पुडी ठेवायची आहे. रात्री जेव्हा तुम्ही झोपाल त्यावेळेस ती उशीखाली ठेवून द्यायची. सकाळी जेव्हा तुम्ही उठाल, स्वच्छ स्नान वगैरे कराल, त्याच्यानंतर उशी खालून ही पुडी काढायची, आपल्या उजव्या हातात घ्यायची, पुन्हा एकदा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा, ती अभिमंत्रित करायची आणि आपल्यासोबत ठेवायची. प्रत्येक पौर्णिमेला ती पुडी अभिमंत्रित करायची, चार्ज करायची. बघा, कुठली एखादी वस्तू असेल तर ती एक त्याचा एक टायमिंग असतो आणि तोपर्यंत ती चालते. मग ती कितीही तुम्ही लाखाची घ्या, करोडोची घ्या, कुठलीही, तिचा एक टायमिंग स्पेसिफिक असतो, तोपर्यंत ती चालत असते. त्याच पद्धतीने ही पुडी तुम्हाला त्याच वेळेपर्यंत साथ देईल जोपर्यंत ती चार्ज असेल. म्हणजे आपल्याला वेळोवेळी तिला चार्ज करायची आहे. जशी तिची पॉवर समाप्त व्हायला सुरुवात होईल तशी आपल्याला ती अभिमंत्रित करायची आहे. म्हणून महिन्यातून एकदा फक्त पौर्णिमेच्या दिवशी ती काढायची, देवघरामध्ये ठेवायची, त्याला धूप दीप दाखवायचं, खोलायचं नाही, काही नाही, काहीच करायचं नाही, फक्त धूप दीप दाखवायचं आणि त्याच्यानंतर आपल्या हातामध्ये घेऊन 51 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून ती अभिमंत्रित करायची. ही पुडी सलग एक वर्षभर तुम्ही वापरू शकता. एका वर्षानंतर तुम्ही ही पुडी वाहत्या पाण्यात सोडून देऊ शकता आणि जर तुम्हाला पुन्हा वाटलं तर पुन्हा सेम याच पद्धतीने मोरपंखाची राख, तुळशीचं पान आणि त्याला धागा गुंडाळून, म्हणजे त्या पुडीला धागा गुंडाळून ही पुडी पुन्हा तुम्ही सोबत ठेवू शकता. बघा, या उपायाने तुमच्या घराकडे धनलाभ व्हायला सुरुवात होईल. तुमच्यावरती भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित कृपा होईल, ज्यामुळे घरातील गरिबी कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमची प्रत्येक इच्छित मनोकामना पूर्ण होईल. जेव्हा तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी जाल ती पुडी सोबत ठेवा, नोकरीच्या ठिकाणी जाल खिशात ठेवा, जेव्हा मुलगी बघण्याचा कार्यक्रम करायला जाल तेव्हा तुमच्यासोबत ठेवा, जेव्हा महत्त्वाचा एखादा पेपर असेल, एक्झाम असेल, त्या एक्झामला जात असाल तेव्हाही ती पुडी सोबत ठेवा. प्रत्येक गोष्टीत तुम्हाला ही एक पुडी यश मिळवून देईल, प्रत्येक गोष्टीत तुमची प्रगती घडवून आणेल. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. सगळ्यांना सांगेल की आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.